पण आता हे जे प्रकरण घडलंय 4 दिवसापूर्वी
डॉक्टर महिला.
डॉक्टरांचं, हा महिला डॉक्टरांचं, त्याच्यावरून मला पूर्ण संशय आहे की माझ्या पण मुलीचा PMचा रिपोर्टवरती त्या डॉक्टरांची सही आहे. मला पण असं वाटतंय की माझ्या मुलीचा रिपोर्ट सुद्धा यांनी बदललाय.
का की त्यांचं तिकडची माणसं सासरकडचे निंबाळकर होते. आता आम्ही कोणाला तसं काय आम्ही सांगू शकणार नाही.
अच्छा.
असं पूर्णपणे सांगू शकत नाही, पण त्यांच्यातले सगळे असे हे स्ट्रॉंग माणसं आहेत, राजकीय नेते आहेत त्यांच्यात,
पण त्यांचे आणि त्यांचे
अच्छा.
निंबाळकर आहेत ते.
ओके.
त्याच्यामुळं मला असं वाटतंय की त्यांना पण दबाव आला असेल की ह्याच्या माझ्या मुलीचा पण रिपोर्ट बदलायसाठी त्यांना दबाव आला असेल, असं मला 100% वाटतं.
हा, येईल. नेमकं काय आरोप आहे तुमचा? जरा मी आज जे ॲडिशनल साहेबांना जे मॅडमला जे भेटला तुम्ही, नेमकं काय म्हणणं आहे तुमचं याविषयी?
आमचं असं म्हणणं आहे की माझ्या मुलीने आत्महत्या केलेली नाही, तिचा खून झाला.
नेमकं काय प्रकरण होतं जरा थोडक्यात, काय कधीचा विषय आहे, काय कुठलं प्रकरण आहे?
हा 17 ऑगस्ट दिवशी आम्हाला फोन आला तिच्या घरून, तिच्या पतीचा, की दीपाली सिरियस आहे, चक्कर येऊन पडली आणि बेशुद्ध झाली, तिला राऊत हॉस्पिटलला फलटणमध्ये ॲडमिट केले, तर तुम्ही आत्ताच्या आत्ता सगळे या. तर आम्ही इथून निघालो, आम्ही गेलो सगळे तिथं. तर आम्ही राऊत हॉस्पिटलला जायच्या आधी तिच्या चुलत दिरांनी आम्हाला डायरेक्ट सरकारी दवाखान्यात नेलं आणि सरकारी दवाखान्यात गेल्यावरती त्यांनी सांगितलं की दीपालीने किरकोळ कारणावरून गळफास लावून घेतला आणि डायरेक्ट आम्हाला बॉडी दाखवली मुलीची. पण मला पूर्ण खात्री आहे माझी मुलगी गळफास घेऊ शकत नाही. माझी मुलगी खूप धाडसी आहे, शिकलेली आहे, ती स्वतःच्या पायावर उभी आहे, इंजिनियर मुलगी आहे माझी. तरी ती कसलाच असा निर्णय घेऊ शकत नाही. तिच्या पोटात आज 5 महिन्याचं बाळ आहे आणि तिला 1.5 वर्षाची मुलगी आहे. कुठलीही आई मुलांना सोडून जाऊ शकत नाही, कितीही टेन्शन आलं तरी.
तुमचा काय आरोप आहे नेमका
म्हणजे नेमके आरोप कोणावर आहेत?
तिच्या घरातले पती आणि सासू सासरे आणि 2 नंदा तिला खूप टॉर्चर करत होत्या, तिला शारीरिक त्रास देत होत्या, मानसिक त्रास देत होत्या.
कुणावर आहे?
सगळ्यात जास्त शेवट नंबरची नणंद सीमा संतोष इंगळे महाड, तिने तिला खूप त्रास दिला. 4 महिने आधी येऊन ती घरात भांडण करून गेलती, त्याच्यावरून तिची सासू महिनाभर तिच्याशी बोलत नव्हती आणि ही प्रेग्नेंट असल्यामुळे हिला त्रास व्हायचा, उलट्या वगैरे व्हायच्या. तर ती सासू सासरे तिला विचारत पण नव्हते की काय होतंय तुला, यायचंय का दवाखान्यात की काय, काही ती विचारतच नव्हती तिला.
त्यामध्ये जो पोस्टमॉर्टम झाला.
तुमचं म्हणणं असं का आहे की ते आत्महत्या नाही, खून आहे, असं का वाटतंय तुम्हाला?
कारण ती करू शकत नाही. मुलगी माझी खूप धाडसी होती, ती स्वतःच्या पाया उभी होती, ती स्वतःचं पोट भरू शकत होती, तिच्यासहित तिच्या मुलांसहित तिचं स्वतःचं पोट भरू शकत होती.
एवढ्या दिवस का गप्प बसलं? घटनेला किती दिवस झाले आज?
2 महिने झाले आता, 2 महिने होऊन गेले.
2 महिने का शांत बसले?
आम्ही केले ना त्यांच्यावरती तक्रार
17 ऑगस्ट
काय
केलेली.
दिवशी.
तेच की आत होते त्याची.
हा.
त्यावेळेला तिने आत्महत्या का केली ह्याच्या संदर्भातली तक्रार आहे, त्या संदर्भातला गुन्हा दाखल आहे.
हा.
हो.
आज तुम्हाला का असं वाटायला लागलं की तिने तिचा खून झालाय?
नाही, पण त्यावेळेस बी आम्ही बोललो होतो की पीएमचे रिपोर्ट कुठे आहेत.
हा,
बर, मग तसं काही लेखी दिलं नाही?
पण तसं आहे की पीएमचे रिपोर्ट आम्ही दाखवलेत ना
हा.
बर.
कलेक्टर साहेबांना, त्यात बी आम्हाला दोन तीन
त्यावेळेस आम्हाला संशय होता त्या पीएमच्या रिपोर्टवर.
हा.
पण आता हे जे प्रकरण घडले 4 दिवसापूर्वी
डॉक्टर महिला डॉक्टर महिला.
डॉक्टरांचं, हा महिला डॉक्टरांचं, त्याच्यावरून मला पूर्ण संशय आहे की माझ्या पण मुलीचा पीएमचा रिपोर्टवरती त्या डॉक्टरांची सही आहे. मला पण असं वाटतं की माझ्या मुलीचा रिपोर्ट सुद्धा यांनी बदललाय.
दबाव घातला.
म्हणजे
कोणी
कोणी बदलला?
तुम्हाला.
बदलला?
म्हणजे त्या डॉक्टरांवर दबाव होता असं म्हणायचंय का?
दबाव आहे.
तसं काय आम्हाला सांगता येणार नाही, कारण त्यांचं ऐका की त्यांचं तिकडची माणसं सासरकडचे निंबाळकर होते. आता आम्ही कोणाला तसं काय आम्ही सांगू शकणार नाही.
अच्छा.
असं पूर्णपणे सांगू शकत नाही, पण त्यांच्यातले सगळे असे हे स्ट्रॉंग माणसं आहेत, राजकीय नेते आहेत त्यांच्यात,
पण त्यांचे आणि त्यांचे.
अच्छा.
निंबाळकर आहेत ते.
ओके.
त्याच्यामुळं मला असं वाटतंय की त्यांना पण दबाव आला असेल की ह्याच्या माझ्या मुलीचा पण रिपोर्ट बदलायसाठी त्यांना दबाव आला असेल, असं मला 100% वाटतं.
तुम्ही आज जे भेटला ॲडिशनल मॅडमला, तर काय त्यांनी काय आश्वासन काय दिलं काय?
ते म्हणले आम्ही पेपर मागवून घेऊ आणि विचार करू या गोष्टीवर.